youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध वैद्यकीय योजना तसेच मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचा मदत निधी पनवेल व उरण तालुक्यातील आदिवासी गरीब गरजू नागरिकांपर्यंत पोहोचवून त्यांच्या निरोगी आणि दीर्घायू जीवनासाठी भारतीय जनता पार्टी पनवेल आणि उरण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने पनवेल भाजप कार्यालय येथे वैद्यकीय सहाय्यता कक्ष उभारण्यात आलं. या मध्यवर्ती कार्यालयाचं लोकार्पण सोहळा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते व मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष प्रमुख रामेश्वर नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्यासह अधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
त्याचे इथं लोकार्पण सोहळा साजरा होत आहे. या निमित्तानं आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी पनवेल आणि उरणमधील गोरगरिबांच्या दृष्टीनं, खेड्यापाड्यातील लोकांच्या दृष्टीनं एक विशेष असं मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या अशा वैद्यकीय सेवा सुविधांच्या दृष्टीनं कक्षाचं उद्घाटन आज इथं पनवेलमध्ये होत आहे. आणि त्यामधून विविध ज्या सरकारी योजना आहेत, राष्ट्रीय स्तरावरच्या, राज्य पातळीवरच्या, त्या लोकांपर्यंत पोचवण्याचं काम इथं वैद्यकीय सेवातून करणार आहे. मोठं असं पनवेल आणि उरण दोन्ही विधानसभा मतदारसंघातील ज्या ज्या गरजूंना माहिती पाहिजे आहे, ज्या ज्या सोयीसुविधा आहेत पण मिळत नाहीत, त्या मिळवण्याच्या दृष्टीनं या सहायता केंद्रातून मदत होणार आहे. त्यासाठी रामेश्वरजी जे मुख्यमंत्र्यांचे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, असे त्यांचे ते प्रमुख इथं आले आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील पहिलं केंद्र आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी हे केलं होतं, तर वैद्यकीय सहाय्याचं पहिलं केंद्र इथं सुरू झालं आहे आणि या निमित्तानं सर्वांना त्याचा फायदा होईल. आणि कार्यकर्ते जे आहेत ते सर्व BJPचे पनवेल उरणमधील, ते ह्याकरता लोकांना मदत करतील, त्याची माहिती देतील आणि या गोष्टी आर्थिक भार कमी करण्याचा प्रयत्न करतील.
youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.